हात धुवायचे.
ते बघ ना, आता म्हणजे असं काय झालं नाही तेव्हा आपण बोलतो ना, आता आता काय करायचं तेव्हा.
काय
तुझ्या ड्रेस नीट कर तुझ्या खांद्यावरून.
आता काय करणार बुब्बू? तुझा नाही.
तुझा नाही ड्रेस म्हटलं मी नीट कर. <laughs>
Good morning. So आजची व्लॉगिंगची सुरुवात मी करते, म्हणजे आज पुन्हा एकदा सुरुवात मी करते. सो असं झालं की सकाळी लवकर उठलो, अं, पण एक प्रॉब्लेम झालाय की सगळं रात्री पाणी बिणी भरून झालं होतं, पण टाकीतलं पाणीच गायब झालंय. पूर्ण टाकीतलं पाणी संपले. सो जेवढं काही भरलेलं पाणी आहे इथे, ज्या बाटल्या आणि हे टब, सो त्याच्यामधूनच आज सगळा काही पाण्याचा व्यवहार करावा लागेल. त्याचबरोबर सकाळी नाश्ता वगैरे झाला, ब्रेड फ्राय हे केले होते, ब्रेड बटर केला होता, टोस्ट आणि बाकी सगळं झालं. पण आता भांडी वगैरे घासायसाठी तेवढं पाणी इनफ नाहीये. सो मी भांडी वगैरे सगळे तशीच ठेवणार आहे आज आणि संध्याकाळी पाणी आल्यावरती घासणार आहे. सो जेवणाचं म्हणाल तर आता विचार करते काय बनवू. विचार चालू होता मगासपासून, बनवू काय बनवू काय बनवू काय. त्यात आज काय आहे, सॅटरडे. सॅटरडे म्हणजे मी त्या सॅटरडेला मी नॉनव्हेज खाते, पण मला नॉनव्हेज नाही खायचंय. सो विचार करते की दही कढी बनवू. दही तर आहे फ्रीजमध्ये, त्या दिवशी आम्ही गेलो होतो. हो एक सेकंड. सो त्या दिवशी आम्ही गेलो होतो, अं, तेव्हा मी डीमार्टमध्ये गेलो होतो, तेव्हा एक लिटर दूध आणि दही घेतलं होतं. सो त्याचंच दही कढी बनवण्याचा प्रयत्न करते मी. माहीत नाही चांगली बनेल नाही बनेल, पण बनवते. दुसरी गोष्ट तर सकाळी बुग्गू पण लवकर उठली होती, तिने दूध पियाली, नाश्ता केला आणि पुन्हा ती बेडवर जाऊन बसली आणि ती जी झोपली ती झोपली आणि मग ती आता उठली. आता उठले, तिला फ्रेश वगैरे करेन. फ्रेश वगैरे करण्यासाठी सगळं तिला पाणी बिणी तापवून मग आंघोळ वगैरे, because तिला हर्ष स्कूलमध्ये घेऊन जाणार आहे एका. आणि हर्ष तर नेहमीप्रमाणेच व्हिडिओ एडिटिंग चालू आहे. सो ठीक आहे. अरे बुगू लागलं ना, थोडीशी बुगू लाडात आली इथे, लागलं इथलं हा कॉर्नर तिला लागला थोडासा. तर मग एडिटिंग झाली का हर्ष पुढचा ब्लॉग कंटिन्यू करेल, तोपर्यंत आपण इथेच पॉज घेऊया आणि आपली दही कढी आणि भात बनवूया. दही कढी आणि भात झाला का मग हर्ष तुम्हाला दाखवेलच कशी झाले बघायला.
होय होय होय, तू तिथे हे कर ना, तो म्हणजे दाखव ना तुझं तिथून स्टँड बिंड लाव. तर हे होतं फ्रेंड्स. स्टँड लाव आणि तिथं फोन ठेव. दही कढी भात बनवून झाल्यानंतर मी दाखवू दही वडे.
हा ऑब्व्हियसली मी दही कढी बनवणार, मग त्यानंतर तो टेस्ट करणार, त्या त्यानंतरच तो दाखवेल ना की कशी बनली आहे करून. दही कढीची तर रेसिपी तर मी दाखवत नाहीये ना, मीन्स जर रेसिपी बघायची असेल तर पूजाच किचन वरती तुम्ही हे सांगितलंय का?
आज आता एक वाजता तो हे पण होणार आहे लाईव्ह.
ओके, सो फर्स्ट माझ्या रेसिपीचा ज्या पद्धतीत मला बनवता येतं त्या पद्धतीत मी बनवते आणि ते चांगलं लागतं खाण्याला, टेस्ट आली बस झालं, बस एवढंच आहे माझं मतलब. सो त्या टाईपची मी भाजी बनवली. जर तुम्हाला आवडली तर नक्की त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक त्या चॅनलवरतीच मला सांगा की नेक्स्ट कोणती तुम्हाला रेसिपी बघायला आवडेल. सो हर्ष तो हर्ष ती हर्ष तो व्हिडिओ पण I think आज पोस्ट करेल, सो नक्की बघा.
उद्या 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 कढीचा,
आज नाही पोस्ट करणार, नाही करीचं नाही.
सोयाबीनचा ना, सोयाबीनचा एक वाजता लाईव्ह होणार आहे.
हा ओके, पडल्या म्हणून तू झाडू मारते, प्लीज मारून घ्या, पूर्ण सगळा कचरा काढा. हा बापा बापाचं पडलं तिथून खाली, मग ती चावी वगैरे उचल. तुझी बॉटल तू ह्याच्यामध्ये ठेवली, सायकल मध्ये ठेवली आहे का? कुठे चालली आहे? कुठे चालले? ते वरतून आहे ना, वरतून मी अगरबत्ती लावली होती ना, तर वरतून सगळा कचरा खाली पडलेला त्याचा, तर ते साफ करते. मी काय करते मगासपासून.
कालचा ब्लॉग चेक करून घेतोय फ्रेंड्स, उशिराने अपलोड झाला आणि त्यासोबतच आपण जेवण पण करतोय. पूजाने मस्तपैकी बनवले कढी भात आणि कढीची रेसिपी पूजा's किचन या चॅनलवरती आपण अपलोड केली आहे, तर नक्की जाऊन पहा ती रेसिपी आणि आवडली तर नक्की तिथेच कमेंट करून सांगा. ओके, बाकी ही तर कढी तर एकदम ॲज ऑलवेज सुपर्ब झाली है ना बेटा? कढी कशी झाली? मम्मानी कढी कशी बनवली? मी काय म्हणतो, आता तू भांडे राहू दे, पाणी आल्यावरतीच धु.
पाणी आल्यावरच धुणार आहे, पण आता चहा पियायचं तर चहा पिण्याची भांडी तर पाहिजेत मला.
पूजाने जसं मगाशी सांगितले असे फ्रेंड्स की टाकी पूर्ण खाली झाली आहे. साडे आता पाणी पाण्याचं काय टायमिंग आजकाल फिक्स नाही, पाणी येईल तेव्हा येईल, ते भरून घेईल. बाकी फ्रेंड्स तुम्ही पूजाच्या ज्या रेसिपीवरती कालच्या प्रेम दाखवलंय सोयाबीनवाल्या, त्यासाठी हार्टली thanks बरं का. आणि मी का दुपारपासून म्हणजे ना त्याच विचारात आहे, चॅनलचं नाव काय ठेवू, नाव काय ठेवू, नाव काय ठेवू.
शिशी आली आहे, जा बाथरूम कर, जा बाथरूम त्या इथे नको,
पूजा's किचन फायनलाइज केले, खूप सारे विचार केले, पूजा's रेसिपी हे ते, इझी रेसिपीज बाय पूजा आहे, खूप सारा.
इथे बस, इथेच बस.
हा पूजा दुपारपासून तेच करतोय की नाही,
हो, किती नावं सुचवलेत.
पण शेवटी काय ठेवलं,
पूजा's किचन.
पूजा's किचन असं नाव ठेवलंय.
हो आहे.
आणि हँडल शोधायला जाल तर पूजा's हायफन किचन, ठीक आहे, तो डॅश असतो ना तो दोघांच्या मध्ये.
काय चालू आहे?
हर्ष, हर्ष.
काय
जरा ते दे रे, लिक्विड दे.
तरी उरल्या सुरलेल्या पाण्यातून पूजा आता भांडे धुवून घेते. करणारच बरं का फ्रेंड्स, पूजा कधी असं काम अधुरं नाही राहू दे. आता दुपारी ती थोडा वेळ झोपलेली, त्यामुळे ठीक आहे, डोकं थोडंफार दुखत होतं, नाही ती ठेवत जास्त करून काम. अरे हे काय बाळा, काय खेळणं चालू आहे? काय बस चालवते? ओके येस. अरे मम्माला देते टाइम क्यों दिया होती.
थांब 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 थांब.
बाकी फ्रेंड्स, पूजा कधी मॅक्सी घालते, कधी काय घालते, तेव्हा क्रिटिसाइज पण केलं जातं, बरे बरेचसे सपोर्ट पण करतात, बट काय ते क्रिटिसाइज करणार आहे. आज या पूजाला छानपैकी तिने ड्रेस घेतलाय, घातलाय, खालती लेगिन्स पण घातले, ब्लॅक कलरचे लेगिन्स आहे ना, काय या गोष्टीसाठी तिला प्रेस करतील?
हा.
नसेल समजत तर प्रेस हा वर्ड त्या लोकांना, म्हणजे ती तारीफ करतील थोडी तरी की वा वा पूजा आज तू हे घातलंस का, ते फक्त नावं ठेवण्यासाठी. हे समजेलच आपल्याला कमेंट सेक्शन मध्ये उद्याच्या.
सोड.
बेटा दरवाजा.
दीपा वायर बघ, हे जर वायरला धक्का लागला ना.
हा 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 हा
चड्डी पहनकर घूमते होगे तब से मैं ये पंखा चालू कर पूछता।
आता काय करायचं? तर काय करायचं? काय करणार? ते नाही लागत. तू जरा दाब ना, ते मग लागेल.
हा एक एक शब्द शिकते ना ही.
नाही, आता ती पूर्ण सेंटेन्स पण बोलायला लागलीये.
<laughs> काय
हात धू, हात धू, म्हणजे तिचे हात धुवायचे.
पण ते बघ ना, आता म्हणजे असं काय झालं नाही तेव्हा आपण बोलतो ना आता आता काय करायचं, तेव्हा तुझ्या ड्रेस नीट कर.
आता काय करणार बुबू? तुझा काय?
तुझा नाही, मम्माचा, मम्माचा ड्रेस म्हटलं मी नीट कर. <laughs> काय बोलायचं रे हिला हुशार बच्चाला.
काय पण काय करायचं आता? झालं काय तुझं? झालं का? लागत नाही का ते? लागत नाहीये तर जरा ते लावून दे. तिचं आता राहिलंय ते पूर्ण करून दे तिला.
बस
हे बघ,
बस का आता चालवतो तुला मी. सायकल कशी चालवायची दाखव फ्रेंड्सला.
शिकव ना तिला, ते शिकव ना हर्ष.
शिकवलंय फ्रेंड्सला दाखव. तिचं एवढंच की पाय पुरत नाही रे, एकदम पुढे सरकायचं बेटा, आपली हाईट पुरत नाही ना, पुढे सरक. हो व्हेरी गुड. मार पॅन्डल, मार पॅन्डल मार. पहिला पहिला हँडल नीट कर, हँडल स्ट्रेट कर पहिला.
हम्म. मारा. स्ट्रेट ठेवायचा हँडल, स्ट्रेट ठेवायचा. शाबाश, अरे शाबाश.
बॉलकडे सायकल घेऊन जा, जा लवकर, चालव चालव. अरे यार बुबू, तू चालवत सायकल घेऊन जा.
दे आली बॉल कडे. आता काय? आता आता
अरे बुबू, त्याच्यावर बस आणि चालव.
ए भाई, तू सिरीज लाव आपली.
हा ना यार.
सिरीजचं नाव काय?
सुडल काहीतरी आहे, सुडल.
दाखव. सुजल the vortex. नक्की सिरीज बघा. ही आहे अमेझॉन प्राईम आहे ना. हा याचा सेकंड सीझन आपण बघतोय. हिंदीमध्ये आहे पण साऊथ इंडियन आहे. इतकी भारी आहे ना की ॲडिक्टिव्ह आहे. काय खूप छान. हा खूप छान. कुठे?
लॅपटॉप दे रे जरा इथे मला बघू.
कशाला कशाला बस?
इसकी कोई जरूरत नहीं, ये तो मुझे आता है। तो तुम्हें इसका कोई इलाज नहीं करना?
तुला इलाज नाही करायचा का त्याचा?
सबका कहना है कि मुझे साइकोजेनिक नॉन एपिलेप्टिक सीजर।
तिथे नंतर सांगतो.
तू चल नाही तर दवाखान्यात चल. पूजा करत चल.
अरे ते आत्ता चालू झालाय खोकला, ते औषध घेतल्याने बरं होणार.
मग दे ते औषध दे, मी आणतो आताच्या आता जाऊन.
आता पाणी भरायचं.
ते पाणी नंतर भरता येईल, दे लवकर. टाकी लावायच्या आत मी ये लवकर.
आणि ते बास्केट आण.
खोकला आता किती दिवसानंतर तिला खोकला लागला आणि ते खोकला लागून ते मग श्वास बसल्यासारखं झालं. हो, औषधांचा ट्रे अजून याच्यावरती एक मजला बांधला जाईल असं आहे.
हे ठेव.
काय एवढंच आहे?
हा दोनच, ते दोन औषध तिकडे गांधीनगरच्या समोर.
कुठून भेटणार आहे ते? ओके, तर जाता जाताच रस्त्यात फ्रेंड्स थोडंसं पुढे पेट्रोल पंप पण आहे आणि आपलं पेट्रोल दिसतं आपल्याला ऑलमोस्ट संपण्यात आलंय. तर आपण पेट्रोल पण फिलअप करू आणि मग जाऊ, नाहीतर उगाच येता येता मध्येच स्कूटी बंद नको पडायला.
किती भेटत वन वन एक बिल पाहिजे.
वन सिक्स झिरो, एकशे साठ. हो, गुगल पे. स्लो आपण मेडिकलच्या जवळ. हे द्या ना औषध. पूजाला एक औषध दुसऱ्या कंपनीचं दिलं फ्रेंड्स आपल्याला, कारण की ते नाहीये सध्या. म्हणजे पेट्रोल पण फिलअप केलं आणि गोळ्या पण टाकल्यात घेऊन आपल्याला ज्या हव्या त्या. Now let's go home as soon as possible, कारण की पाणी पण भरायचं आपल्याला. पावणे नऊ झाले.
काय झालं सांगशील का? गाडी थांबवली आहे.
नाही, तू कुठपर्यंत पोहोचलाय?
अरे ते स्मशानाच्या इथे.
प्रताप प्रताप नगरला.
हा.
हा, ठीक आहे, ये.
काय झालं बोल.
अरे ते नाही का आपल्या इकडे आले होते ते कांदिवलीचे काका, ज्यांचं ते बुकचं वगैरे सगळं ते हे होतं, आर्टचं कलेक्शन.
हा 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 हा
हा, ते काका आले. हा.
ओके ओके ओके, ठीक आहे.
हा, ये ये. आणि मला फरक नाही जाणवत माहिती ना, ते चेंज करून आणलं होतं.
अरे भाई बाहर होते प्रोग्राम में हो.
मग हे नको आहे,
हाँ, तेरा प्रोग्राम है.
जाऊ दे, आता आणलंय ते मी आता हे यूज करते.
मग रिटर्न करून. पण तुला माहिती आहे ना युसेस त्याचा?
हवेल इथे
जेवढं औषध घेणार तेवढंच पाणी मिक्स करायचं.
तेवढंच पाणी घेऊन नॉर्मल एकदम.
आधी मी घेतली तिला व्यवस्थित आणि आली.
अच्छा.
आता हो, बापरे,
सगळं तुमचं घर वेड आहे.
अच्छा.
माजरीचं कुत्र.
ए बापरे, मी घाबरतो.
आता हल्ली सोडलं नॉनव्हेज.
मध्ये त्याला काय वाटतं, मी आता नॉनव्हेज सोडतो, मध्ये त्याला वाटतं खावं.
जाऊया का?
कामाला होतो मेट्रो
चल आमच्या बरोबर चल.
हा, इथेच मेट्रो मला सकाळी असं साडे नऊ पर्यंत माझं रेडी व्हायचं, जेवण, नाश्ता सगळं.
तुम्हाला पप्पी देतो. पप्पी एक पप्पी एक पप्पी एक पप्पी.
नॉनव्हेजच खायचं ना, मग मी तुला सोयाबीन देते.
चांगला अभ्यास कर, ए बी सी डी वगैरे.
आणि एकदम मटण खाणारा माणूस आणि झणझणीत खाणारा माणूस आहेस तू.
हो. आणि तू चिकन.
वा.
तू लिहा चांगलं लिहा, अभ्यास कर चांगला.
हो बरोबर.
हाय हाय, अरे मम्मा हे बोलते मस्त
ये.
हा बोलतो, थोडं बोलतो.
पैकी. तू आमच्या घरी आहे कांदिवलीला
बा पण दे बा.
बाबांनी बाबांनी पेन गिफ्ट दिला ना तुला?
डेफिनेटली. हात मिळव, हात मिळव.
हाय फाय दे, हाय फाय. कुल्हड पिझ्झा खाऊ नकोस.
अरे हा, कुल्हड पिझ्झा नको ट्राय करू प्लीज.
कुल्हड पिझ्झा खाऊ नकोस. ट्राय पण वडापाव पण नॉनव्हेज तो पण नको खाऊ.
वडापाव पण नको ट्राय करू तिकडचा.
सगळं ट्राय केलं तुम्ही?
काल ट्राय केलं वडापाव ना, ट्राय करण्यासारखा नाहीये ना. कुल्हड कुल्हड पिझ्झा तर गलतीने पण नको.
कुल्हड पिझ्झा असं वाटलं ना दिल्लीचा तर फेमस आहे करून म्हटलं ट्राय करूया, पण अजिबात.
नाही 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 नाही, बिलकुल नाही.
पण चल, bye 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 bye.
Bye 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 bye, enjoy enjoy. काय बोल.
दुसऱ्या गोष्ट, त्या आठ मुली होत्या ना, त्या आठ मुली ज्यांच्यावरती हे होतं, त्या आठ मुलींचं लिंक अशी लागले की त्या जो होता ना चिल्लप्पा, त्याने दहा वर्ष अगोदर त्या मुलींना त्या जी प्रिन्सिपल आहे तिच्याकडे आणून सोडलं होतं आणि सांगितलं होतं की ह्या दहा मुलींना तू वेगवेगळ्या शहरामध्ये त्यांचं हे कर करून पालन पोषण कर.
हा. ओके, असं त्याचा खून त्या मुलींनी नाही केला ना पण?
ते आता समजेल काय ते.
ते समजेलच. तुम्ही पण ही सिरीज बघायची तर नक्की एकदा बघा अमेझॉन प्राईम वरती. असा होता आजचा दिवस फ्रेंड्स. ओके, बराचसा वेळ आपला त्या दुसऱ्या चॅनलच्या ह्याच्यावरती गेला विचार करण्यामध्ये. ठीक, तर त्याच्यावरती पण तुम्ही जे प्रेम दाखवलं त्याच्यासाठी हार्टली thank you.
हा, खरंच खूप thank you so much.
तो प्युअरली अँड प्युअरली पूजाचा राहणार आहे.
मी आता आवरलं होतं हे.
अगर उन आठों लड़कियों ने असल चिलप्पा का वध किया तो क्या ये क्राइम?
सगळा पिशवीमध्ये परत पॅक झाला पाहिजे तुझ्याकडूनच, लवकरात लवकर, फास्ट.